आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही शिवसेनेकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. तर तिकडे पालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार असा दावा एकनाथ शिंदेंकडून करण्यात आलाय. पाहूया. दोन्ही शिवसेनेचं लक्ष पालिकाच असणार आहे. पालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार असल्याचं शिंदेंनी म्हटलंय. तर सर्वांनी एकजुटीनं राहा, ठाकरेंनी कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या.
आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे.
महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्या.
हे मोर्चा कुणी काढायचा? अरे पंधरा वीस वर्ष तुम्हीच होते ना.
जी मुंबई महापालिका विकली, ज्याचा कचरा, घाण, गटार, मिठी नदीचा गाळ सगळं तुम्ही खाल्लं.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही शिवसेनेकडून रणशिंग फुंकण्यात आलंय. मातोश्रीवर झालेल्या बैठकीत मुंबईतील पदाधिकाऱ्यांना कानमंत्र देत तयारीला लागण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी दिलेत. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवणार असल्याचा विश्वास एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय.
आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे. सुधीरला तर मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे, कळलं ना? तर सगळ्यांनी साथ सोबत आणि असे सगळे आनंदात राहा. मला आज सगळं खरंच बरं वाटतं की सगळेजण एकत्र आहात, आनंदात आहात, असेच आनंदात राहा, एकजुटीने राहा.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील किती नगरसेवक आले मी आता आकडा सांगत, परंतु हे सुरूच आहे, सुरू आहे. गेल्या अडीच वर्षामधून दोन हजार सतरा ते बावीस या कालावधीतले नगरसेवक शिवसेनेमध्ये येण्याचा ओघ जो आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
आगामी काळातील निवडणुका लक्षात घेता ठाकरेंची शिवसेना मुंबईतील विविध मुद्द्यांवरून चांगलीच आक्रमक झाली आहे. मुंबईतील टँकर चालकांनी संप पुकारलाय, त्यामुळे पाणी प्रश्नावरून आदित्य ठाकरेंनी सरकारला अल्टिमेटम दिलाय. दरम्यान यानंतर एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या शिवसेनेवर पलटवार केलाय.
मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्यात मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल. मी अठ्ठेचाळीस तासाची जी डेडलाईन दिली होती ह्या संपात तोडगा काढण्यासाठी, ती आता संपत आलेली आहे. आणि ह्या आठवड्यात अनेक वॉर्ड्समध्ये, मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे नागरिक हे वॉर्ड ऑफिसरवर मोर्चा काढून जाब विचारणार की तुम्ही या पाण्याचा तोडगा काढला का नाही, या समस्येचा तोडगा काढला का नाही.
आणि मोर्चा कुणी काढायचा? अरे पंधरा वीस वर्ष तुम्हीच होते ना. आम्ही तर रस्ते धुतले, स्वच्छ केले, प-, प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने तुम्ही तिजोरी साफ केली, हा फरक आहे. त्यामुळे काय कुणाकडे मोर्चा काढताय तुम्ही? एवढे वर्ष काय केलं? हा हिशोब या निवडणुकीमध्ये जनता विचारल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही.
आदित्य ठाकरेंनी दिलेल्या मोर्चाच्या इशाऱ्यावरून भाजप आमदार प्रसाद लाड यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. आदित्य ठाकरेंनी मुंबई महापालिकेसंदर्भात बोलू नये असं म्हणत प्रसाद लाड यांनी शरसंधान साधलंय.
मुंबई महापालिका विकली, ज्याचा कचरा, घाण, गटार, मिठी नदीचा गाळ सगळं तुम्ही खाल्लं आणि आता मुंबईच्या जनतेसाठी, मराठी माणसासाठी तुम्ही रस्त्यावर येण्याची भाषा करताय. ज्या कोकणी माणसांनी कैलासवासी शिवसेना प्रमुखांपासून मुंबईवरती प्रेम केलं, शिवसेनेवरती प्रेम केलं, ती खरी शिवसेना Congress च्या आणि मुसलमानांच्या पायावर नेऊन ठेवली. यापेक्षा दुर्दैव ह्या मुंबईचं काही नाही आहे. त्यामुळे मुंबईची महापालिका आणि मुंबईच्या बीएसटीवर तुम्ही नाही बोललात तेवढं बरं होईल.
आगामी पालिका निवडणुकांसाठी दोन्ही शिवसेनेकडून मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. ठाकरेंची शिवसेना मुंबईमधील विविध प्रश्नांवरून आक्रमक झाली आहे, तर दुसरीकडे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंग सुरू आहे. त्यामुळे दोन्ही शिवसेनेकडून चांगला जोर लावला जात असून आगामी काळात पालिकेचं मैदान कोण मारणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मनोज कुलकर्णीसह कृष्णात पाटील, Zee चोवीस तास, मुंबई.